दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीसह आठ राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभेत भाजपनं दोनशे चाळीस जागा जिंकून मित्रपक्षांच्या मदतीनं केंद्रात एनडीए सरकार स्थापन केलं. विधानसभेचं पाहायचं झालं तर अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, हरियाणा, ओडिसा आणि महाराष्ट्र या पाच राज्यांमध्ये भाजप आणि मित्रपक्षांनी सत्ता स्थापन केली आहे. तर सिक्कीम, जम्मू काश्मीर आणि झारखंडमध्ये काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांना यश मिळालंय. यावरून दोन हजार चोवीस हे वर्ष भाजपसाठी निवडणुकीच्या दृष्टीनं चांगलं गेल्याचं बोललं जातं. दुसरीकडे मात्र राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसची लोकसभा निवडणुकीनंतर पुरती दाणादाण उडाली आहे. केंद्र आणि राज्यांमधल्या या यशानंतर भाजपला आता दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली आणि बिहार राज्यांच्या निवडणुकीचे वेध लागलेत. मात्र ही दोन्ही राज्य भाजपला म्हणावी तितकी सोपी असणार नाहीत असं बोललं जात आहे. एकीकडे लोकसभेसह पाच राज्यांमध्ये वर्चस्व निर्माण करणाऱ्या भाजपला दुसरीकडे दिल्ली आणि बिहारसाठी झुंजावं लागणार असल्याचं बोललं जातं. त्यामुळं निवडणुका झालेल्या पाच राज्यात भाजपनं नेमकं काय केलं आणि निवडणुका होणाऱ्या दोन राज्यांमध्ये भाजप पुढची आव्हानं कोणती आहेत, तिथली नेमकी गणितं काय आहेत, तेच हे या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी भाजपला दोन हजार चोवीस या वर्षानं अच्छे दिन कसे दाखवले ते बघूयात. या वर्षात भाजपनं अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, ओडिसा, हरियाणा आणि महाराष्ट्रात सत्ता राखली. तिथली राजकीय स्थिती काय होती, भाजपनं इथे सत्ता राखण्यासाठी काय केलं याची थोडक्यात माहिती घेऊयात. सुरुवात करूयात ती अरुणाचलपासून. राज्यात दोन हजार बावीस मध्ये झालेल्या पेपर लीकमुळं भाजप सरकारच्या विरोधात अरुणाचलमध्ये वातावरण होतं. त्यामुळं इथं सत्ता पलट होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र ताकद नसलेल्या विरोधकांमुळं भाजपनं पुन्हा एकदा अरुणाचल प्रदेशात सत्ता राखली. निवडून आलेल्या आमदारांमध्ये तब्बल दहा जण बिनविरोध होते, तर काँग्रेसला साठ पैकी केवळ एकोणीस जागांवरच उमेदवार मिळाले. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पंधरा, अरुणाचलच्या पीपल्स पार्टीनं अकरा, नॅशनल पीपल्स पार्टीनं वीस जागांवर निवडणूक लढवली होती. यातूनच इथं भाजपला टक्कर देऊ शकेल असा विरोधकच उरला नसल्याचं बोललं जातं. भाजपनं साठ पैकी सेहेचाळीस जागा जिंकून सत्ता स्थापन केली. भाजपनं एकेकाळी काँग्रेसचं राज्य असणाऱ्या अरुणाचलमध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलंय. भाजपनं या वर्षी जिंकलेलं दुसरं राज्य म्हणजे आंध्र प्रदेश. इथे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसच्या विरोधात चंद्रबाबू नायडूंची तेलुगू देसम पार्टी, भाजप आणि अभिनेता पवन कल्याण यांची जनसेना पार्टी एकत्र लढली होती. दरम्यान चंद्राबाबूंना झालेली अटक आणि पवन कल्याण यांच्या आंदोलनानं इथून वाय एस आर काँग्रेसचं सरकार हद्दपार झाल्याचं बोललं जातं. आंध्र प्रदेश विधानसभेच्या एकशे पंच्याहत्तर जागांपैकी टीडीपीनं तब्बल एकशे चौतीस, जनसेना पक्षानं एकवीस तर भाजपनं आठ जागा मिळवल्यात. सत्तेत असलेल्या वाय एस आर काँग्रेसला फक्त बारा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. सध्या इथे टीडीपीचे चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री असून कमी जागा मिळूनही भाजपची सत्ता आहे. तर केंद्रातील एनडीए सरकारमध्येही टीडीपीचा मोठा रोल आहे. या वर्षात भाजपनं तिसरं जिंकलेलं राज्य म्हणजे ओडिशा.
इथे बिजू जनता दलाचे नवीन पटनाईक यांची चोवीस वर्षांची सत्ता भाजपनं पालटवली आहे. ओडिशातील एकशे सत्तेचाळीस पैकी अठ्ठ्याहत्तर जागा भाजपनं जिंकल्या तर बीजेडीला एक्कावन्न जागांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत भाजपनं कोणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं नाही, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरच संपूर्ण निवडणूक लढवण्यावर भर दिला. राज्यातील बीजेडी विरोधात असलेलं वातावरण आणि मतदारसंघानुसार रणनीतीमुळे भाजपला ओडिशात एकाहाती मैदान मारता आल्याचं बोललं जातं. आता इथे भाजपचे मोहन चरण माझी मुख्यमंत्री आहेत. सरत्या वर्षात भाजपला हरियाणातही सत्ता राखण्यात यश आलं. हरियाणात गेली दहा वर्ष भाजपची सत्ता होती. या काळात राज्यात शेतकरी आणि कुस्तीपटूंचं आंदोलन आणि अग्निवीर सारख्या मुद्द्यांमुळे भाजपच्या विरोधात वातावरण निर्माण झाल्याची चर्चा होती. मात्र त्यावर मात करत भाजपनं हरियाणात नव्वद पैकी एकोणपन्नास जागा जिंकून तिसऱ्यांदा सत्ता राखली. या निवडणुकीत भाजपनं अनेक नेत्यांचं तिकीट कापून नव्या उमेदवारांना रिंगणात उतरवलं होतं. पक्षानं अँटी इन्कम्बन्सी टाळण्यासाठी घेतलेली ही रिस्क पक्षाच्या पथ्यावर पडल्याचं राजकीय जाणकार सांगतात. दोन हजार चोवीस मध्ये केंद्रासह महाराष्ट्रातही सत्ता स्थापन करणं ही भाजपसाठी सर्वात मोठी ठरलेली बाब. राज्यात भाजपनं सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकून आपलं वर्चस्व निर्माण केलंय. आता इथे भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्रातील या विजयामुळे भाजपला केंद्रातही दिलासा मिळाल्याचं बोललं जातंय. त्यामुळं हा विजय भाजपसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. भाजपनं सत्तेत राहण्यासाठी या पाचही राज्यात तिथल्या स्थितीनुसार निवडणुकीचे आणि प्रचाराचं नियोजन केल्याचं दिसून येतं. आंध्र प्रदेशात टीडीपी सोबत जाणं भाजपच्या पथ्यावर पडल्याचं दिसतं. अँटी इन्कम्बन्सी कशी टाळायची हे भाजपनं अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र आणि हरियाणातून दाखवून दिलंय. हरियाणात तर अनेक दिग्गजांचं तिकीट कापलं, त्यातून तीसहून अधिक नेत्यांनी राजीनामे देऊन पक्षाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. मात्र भाजपनं त्यांच्या बंडाला जुमानलं नाही. यासोबतच लोकसभेआधी मनोहरलाल खट्टर यांना हटवून नायब सिंह सैनी या ओबीसी नेत्याची हरियाणाच्या मुख्यमंत्रीपदी निवड केली गेली. त्याचा फायदा विधानसभेत झाल्याचं दिसून आलं. तर याच्या उलट महाराष्ट्रात भाजपनं रणनीती आखली. आपल्या पहिल्या नव्याण्णव उमेदवारांच्या यादीतच एकाहत्तर जुन्या आमदारांना भाजपनं स्थान दिलं होतं. मराठवाड्यात जास्तीत जास्त मराठा उमेदवार देऊन मतांचं विभाजन टाळल्याचं बोललं जात आहे. सरत्या वर्षात झालेल्या आठ राज्यांच्या विधानसभेत भाजपनं तीन राज्यात एका हाती तर दोन राज्यांमध्ये मित्रपक्षांच्या सोबतीनं सत्ता स्थापन केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील हॅट्रिकसह भाजपला मिळालेलं हे यश अनन्यसाधारण असल्याचं म्हटलं जातं. मात्र येणाऱ्या वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली आणि बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यातील दिल्लीत सध्या आम आदमी पक्षाची तर बिहारमध्ये संयुक्त जनता दलाचे नितीश कुमार यांच्या नेतृत्वात भाजपची सत्ता आहे. मात्र या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला सत्तेसाठी झुंजावं लागणार असल्याचं बोललं जात आहे. ते कसं हे समजून घेऊयात. आता फेब्रुवारीमध्ये दिल्लीची निवडणूक होणार आहे, त्यामुळं प्रथम दिल्लीतील भाजपची स्थिती समजून घेऊयात.
दिल्लीत भाजपची एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात सत्ता होती. त्यावेळी पक्षानं तीन मुख्यमंत्री दिले होते. परिणामी दिल्लीकरांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपऐवजी काँग्रेसला सत्ता दिली. ती पुढे तीन टर्म कायम राहिली. दरम्यान इंडिया अगेन्स्ट करप्शन या आंदोलनातून अरविंद केजरीवाल यांचं नेतृत्व पुढे आलं. त्यांनी आम आदमी पक्षाची स्थापना करून दोन हजार पंधरा मध्ये दिल्लीत पहिली निवडणूक लढवली आणि काँग्रेससह भाजपलाही धक्का दिला. पहिल्या सरकारमधून एकोणपन्नास दिवसात काँग्रेस बाहेर पडल्यानंतर झालेल्या निवडणुकीत आपनं सत्तर पैकी सदुसष्ट तर दोन हजार वीस मध्ये बासष्ट जागा जिंकून राष्ट्रीय पक्षांना हद्दपार केलं. दरम्यान दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेत भाजपनं सर्वच्या सर्व सात जागा जिंकलेल्या आहेत. पण लोकसभेत यश मिळालं असलं तरी गेल्या तीन विधानसभांमध्ये मात्र भाजपला आपली जादू दिल्लीत दाखवता आलेली नाही. दोन हजार तेराच्या निवडणुकीत भाजपनं बत्तीस जागा, त्यानंतर दोन हजार पंधराला तीन तर दोन हजार वीसला आठ जागांवर भाजपला समाधान मानावं लागलं होतं. यातून दिल्ली विधानसभेत भाजप कमी पडत असल्याचं दिसून येतं. त्यातच आता आपनं निवडणुकीसाठी अनेक धाडसी निर्णय घेतलेत. जिथे विरोधात वातावरण आहे तिथल्या उमेदवारांचं तिकीट कापून आप अँटी इन्कम्बन्सी टाळण्याच्या प्रयत्नात आहे. तसंच केलेल्या कामांचाही मुद्दा प्रचारात प्राधान्यानं वापरला जातोय. दुसरीकडे भाजपच्या अनेक नेत्यांना तिकीट कापण्याची भीती आहे. त्यातून बंडाचाही फटका भाजपला बसू शकतो असं बोललं जातं. आपनं मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेची घोषणा केली आहे. त्या अंतर्गत अठरा वर्षांवरील महिलांना आधी असलेल्या हजार रुपयात वाढ करून एकवीसशे रुपये करण्यात आलेत. त्याचा पहिला हप्ता निवडणुकीनंतर लगेच खात्यात जमा करण्याची घोषणा केजरीवाल यांनी केली आहे. मध्य प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रातील निकाल पाहता ही योजना दिल्लीतही गेम चेंजर ठरण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर यंदाही दिल्ली विधानसभेचं रणांगण भाजपसाठी अवघड असल्याचं बोललं जातं. दुसरीकडे मात्र शेजारील हरियाणा जिंकल्यानंतर भाजपनं दिल्लीवर अधिक लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येत आहे. पण भाजपकडं दिल्लीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसल्यामुळं दिल्लीची निवडणूक भाजपसाठी अवघड असल्याचं बोललं जात आहे. आता भाजपला बिहारमध्ये झुंजावं लागू शकतं यामागची काही कारणं सांगितली जातात. ती कोणती ते बघूयात. बिहारमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. मात्र इतर राज्यात झालेल्या निवडणुकांचा निकाल पाहून इथे आतापासूनच वातावरण तापण्याची शक्यता आहे. सुरुवातीला इथलं बलाबल जाणून घेऊयात. बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. त्यात तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वातील राष्ट्रीय जनता दलानं सर्वाधिक एकोणऐंशी जागा मिळवलेल्या आहेत. त्यानंतर भाजपनं सत्याहत्तर तर नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाला सेहेचाळीस जागा मिळाल्या आहेत. दरम्यान राज्यात राजद आणि जदयू आणि भाजप आणि जदयू अशी दोन सरकारं स्थापन झाली होती. या दोन्ही सरकारमध्ये कमी जागा असलेल्या जदयूचे नितीश कुमार मुख्यमंत्री राहिलेले आहेत. सध्या राज्यात नितीश कुमारांच्या नेतृत्वात भाजप सत्तेत आहे. आता भाजपसाठी बिहारचं मैदान अवघड असण्याचं पहिलं कारण म्हणजे तेजस्वी यादवांचं आव्हान. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तेजस्वी यांच्या नेतृत्वात राजदचे चार खासदार निवडून आलेत. यापूर्वी हा आकडा शून्य होता. यावेळी त्यांच्या प्रचाराच्या झंझावाताची मोठी चर्चा झाली होती. त्यांनी एकट्यानं दोनशे एक्कावन्न सभा घेतल्या होत्या.
त्यावेळी त्यांनी राज्यातील बेरोजगारीचा मुद्दा उचलून धरला होता. तोच मुद्दा यादव विधानसभेतही मोठा करण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्यात दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये राजद सर्वात मोठा ठरूनही पक्षाच्या वाट्याला मुख्यमंत्रीपद आलं नसल्याची सहानुभूतीही तेजस्वी यादवांना मिळण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. भाजपला बिहारची निवडणूक अवघड जाण्याचं अजून एक कारण म्हणजे मित्र असलेले नितीश कुमारांबाबत शंका. नितीश कुमारांनी दोन हजार ते दोन हजार चोवीस या काळात आठ वेळा मुख्यमंत्री बनण्याचा विक्रम केलाय. त्यासाठी त्यांनी सहा वेळा सत्तेसाठी गट बदललेत. भाजप विरोधात इंडिया आघाडी बनवण्यासाठी नितीश कुमारांनी देशभरातील विरोधकांची मोट बांधण्यासाठी पुढाकार घेतला होता. मात्र तेच पुन्हा भाजपसोबत गेले. आता ही जातीय जनगणना बिहारला विशेष दर्जावरून ते भाजपसोबत युती तोडतील अशी चर्चा आहे. गेल्या वेळी भाजप आणि जदयूला पाठिंबा मिळूनही नितीश कुमार राजदसोबत गेले होते. त्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेबाबत राजकीय वर्तुळातून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. याच कारणांमुळे दोन हजार चोवीस हे वर्ष भाजपसाठी निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं चांगलं गेलं असलं तरी आगामी दोन हजार पंचवीस या वर्षात भाजपला दिल्ली आणि बिहारमध्ये एका हाती सत्ता स्थापन करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो असं बोललं जातं. त्यावर भाजप कशी मात करणार हे आगामी काळात दिसून येईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोन हजार पंचवीस हे वर्ष भाजपला अवघड जाणार का? दिल्ली आणि बिहारमध्ये भाजपला सत्ता स्थापन करणं शक्य होणार का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.